रस्त्याने येड्यासारखा धावतोय, रात्री कोण नाही. त्या टॅक्सीवाले बिचारे मला पोलीस स्टेशन त्यांनी 5 पैसे नाही घेतले. बोलते जाऊ द्या, बोलते पैसे नको. का आम्ही हेच करायचं का? म्हणजे आम्हाला कोणी येत नाही ना. हा, एखादा श्रीमंत माणसाचं असं झालं असतं आणि मी गरीब असतो तर त्याने लगेच मला पकडलं असता, 24 तासाच्या आतमध्ये जेलमध्ये. मला लगेच तिसऱ्या दिवशी सजा भेटली असती, मी जेलमध्ये.
बरोबर.
मॅडम, एक काम करा, फुटेज मागून घेतलं ना.
नाही नाही, ते त्याची आमची मागणीच आहे आता की जाहीर करावं सगळ्या.
हा फुटेज तुम्ही विधानसभेमध्ये.
पोलीस स्वतःहून देतात मुद्दामून माध्यमांना.
हो,
ह्या फुटेजच्या बद्दल का थांबवण्यात आला हा मुद्दा आहे.
फुटेज घ्या.
अहो तुम्ही सांगा, मुख्यमंत्र्यांचं बघा स्टेटमेंट बघा मुख्यमंत्र्यांचं.
तो मुलगा त्याच्या वडिलांना पकडून काही आम्हाला साध्य करायचं नाही, आम्हाला त्या मुलगा पाहिजे होता. जे आम्ही बरोबर आहे तुमची स्कॉटलंड यार्डशी करतो, आम्ही तेच सांगितलं की मुंबईच्या पोलिसांच्या बद्दल आमच्या मनात कुठल्याही तऱ्हेचं संभ्रम नाही किंवा कुठलंही दुमत आमचं नाही, आम्ही तुमचं रिस्पेक्ट करतोच करतो. पण ज्या तऱ्हेने त्यावेळेला कारवाई होऊन त्याला पकडायला पाहिजे होतं आणि त्याला जर त्या दिवशी तुम्ही पकडलं असतं कदाचित जास्त चांगल्यापणे तुम्हाला अजून चांगला प्रूव्ह करता आलं असतं, असं आमचं एक म्हणणं आहे.
मॅडम, ही गोष्ट
दुसरं गोष्ट, आम्ही जे तुम्हाला सांगतोय ना की ही कलम करा, हे सांगत असताना आम्ही तुम्हाला का सांगतोय, कारण तुम्ही स्वतः सांगताय की त्या गाडीमधून तो उतरला, मग त्याने ड्रायव्हरला बसवलं, पुन्हा गाडी चालवली. म्हणजे त्या मुलाचं इंटेंट हे किती, तो मुलगा म्हणजे असा नाही की तो काही होता, त्याचं इंटेंट त्याला माहिती होतं की एक्झॅक्टली मी काय करतोय. जेव्हा ह्यांनी गाडी थांबवली, त्यांच्या मिसेसने गाडी थांबवली की काय करतो, माझं नुकसान केलं, तेव्हा त्याच्या मला कळलं असेल ना की माणसं दोन्ही पण चांगली आहेत, बोलतायत, पण तो थांबला नाही. म्हणजे त्याचं इंटेंट जे होतं ना ते स्पेसिफिकली इंटेंटने काम त्याने केलेलं आहे. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की त्याने 302च आमचा म्हणणं आहे, 103 लावला पाहिजे, असं आमचं एक म्हणणं आहे.
ठीक.
साहेब, एकच आहे, सर्वसामान्य माणसाच्या जीवनाला किंमत आहे की नाही तुम्ही ठरवा.
आहे की नाही? आता आम्ही असं बोलायला लागलोय.
आज तुमची ही फॅमिली कुठेही रस्त्यावर चालते, ज्या BMW असेल, हे लोक श्रीमंताची मुलं ज्यांच्या सगळं मिळालेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये ज्या केसेस होत आहेत त्या भयानक हृदयद्रावक आहे.
नाही, काल परवा मी बघितलं नागपूरला 2 हिट झाले, आणि पुण्याला बघितलं.
पोलिसांच्या वरती टाकले जात आहे.
रोज.